कोरोनासारख्या काळामध्ये ज्यावेळेस या महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे मुख्यमंत्री घरी बसून कोमट पाणी पित होते, त्यावेळेस ते हॉस्पिटलमध्ये जाऊन, गावोखेड्यामध्ये जाऊन, गल्लोगल्लीमध्ये जाऊन रुग्णांची सेवा करत होते, कोरोना बाधित पेशंटची सेवा करत होते आणि कुठेही स्वतःची तब्येतीचं कडे बघता नाही, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सातत्याने या महाराष्ट्राच्या जनतेच्या, या महाराष्ट्राच्या नागरिकांच्या सेवेत ते दिवस रात्र 24 तास सेवेत होते. आणि निश्चितच अशा नेत्याबद्दल आदर व्यक्त करणं ही आमची जबाबदारी आहे, त्यांची स्तुती करणं हे आमचे कर्तव्य आहे आणि आमचे संस्कारचे तो एक भाग सुद्धा आहे. आमचे महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेबांनी मागे ज्यावेळेस ते प्रदेशाध्यक्ष झाले त्यावेळेस त्यांनी, चला एक शेवटचं 2 मिनिटं, त्यावेळेस ते प्रदेशाध्यक्ष झाले, त्यांनी म्हटलं होतं की देवेंद्रची तुलना त्यांनी फडणवीस साहेब हे आधुनिक काळातील चक्रव्यूह भेदणारे अभिमन्यू आहे. पण मी हे सांगू इच्छितो की हा अभिमन्यू सोबत त्यांची बराबरी करणं हा फार devendra fadnavis सारख्या नेत्याला फार कमी लेखन आहे. मी फडणवीस साहेबांचं एकाच सांगतो की प्रभू श्रीरामासारखा चारित्र्य असणार, प्रभू श्रीरामासारखा आदर्श चारित्र्य असणारे, श्रीकृष्णासारखे चातुर्य बुद्धी असणारे, देवादिदेव महादेव, देवादिदेव महादेव यांच्यासारखी सहनशक्ती असणारे आणि त्यांच्यासारखी विष पचवण्याची क्षमता असणारे एक नेते, सूर्यासारखा तेज असणारे, चंद्रासारखा शीतल असणारे असे एक नेते आपल्याला महाराष्ट्राला लाभले आहे. कारण हे विरोधकही आहे आज जे मला मधून अधून मधून बोलतात आहे, यांच्यात मी विरोधक आज किती असणार त्यांच्याबद्दल पोट तिडकीने त्यांचा विरोध करत असणार, पण ज्यावेळेस हेच विरोधक त्यांच्याकडे जातात तर त्यांचा मदत करण्याचं काम सुद्धा devendra fadnavis करतात. मी अशा एका नेत्याचा फार फार अभिनंदन करतो, आभार मानतो, धन्यवाद.
विक्रम काळे.